नमस्कार. काल एक मैदान झालं सोनारपाड्याच्या सोन्याच्या नावाने. त्या मैदानात आपल्या सगळ्यांचा लाडका एक दशम हिंद केसरी, रुस्तम हिंद केसरी बकासुर या बैलाने काल त्या सोनारपाड्याच्या सोन्याला एक भेट देऊन, एक गुरुला गुरुदक्षिणा देऊन एक आनंदोत्सव साजरा केला आणि एक नंबर काल मिळवला त्या मैदानात. याच्यापेक्षा काय असू शकते गुरुदक्षिणा सोन्याला सोन्याला आपल्या सोनारपाड्याच्या? नक्कीच. आणि कार्तिक पण चांगलाच पळायला काल बकासूर सोबत आणि सबंध महाराष्ट्रात तो चर्चेत आलेला बैल आहे कार्तिक नावाचा. नक्कीच काल सगळ्यांना माहित होतं बकासूर काल वेगळ्याच फॉर्ममध्ये होता, परंतु एक मुलाखत पडली, त्या मुलाखतीत आपल्या मामाने सांगितलं की आपल्या बकासूरच्या पायाला लागलं होतं आणि बकासूर आपल्या तीन पायावरती पळालेला होता. बघा, नॉर्मल होत लागलेलं होतं, परंतु ते काय म्हणलं एवढं काय मोठी एवढी जखम नव्हती, थोडीशीच नॉर्मल होती. तरीही आपला बकासूर काल तीन पायावरती पळून सबंध महाराष्ट्राला खुश केलं त्यानं. कारण की तो बकासूर बैल ज्यावेळेस गुलालामध्ये असतो त्यावेळेस एक वेगळाच आनंद असतो आणि त्या मैदानात जर बकासूर नसेल कोणत्याच तर त्या मैदानाला खरंच नाही शोभा येत. ते मैदान कोणी एवढं बघत सुद्धा नाहीये. मग ते मैदान कितीही मोठ्या रकमेचं का असेना, बकासूर असल्याशिवाय मैदानाला शोभा नाहीये. आणि नक्कीच काल मैदानात सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या नावासाठी, बकासूरच्या मालकाच्या नावासाठी, सोनारपाड्याच्या सोन्याच्या नावासाठी, आपल्या जयेश पाटील यांच्या नावासाठी, मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावासाठी नक्कीच तो बकासूर जीवाचं रान करून पळाला खरंच. आणि काही लोक जे आहेत बकासूरला खरंच चांगलं सुद्धा म्हणणारे लोक आहेत, वाईट सुद्धा म्हणणारे लोक आहेत. कारण विरोध हा पाहिजेच, कारण विरोध जर नसला तर शर्यत बघण्यात अर्थ होत नाहीये. नक्कीच काल मैदानात एक मोठा सेमी बघायला मिळाला, सगळ्यात मोठा मी म्हणेन, कारण की ती बैल पण टॉपची होती. कॉकटेल आपला सगळ्यांचा लाडका बैल आहे. नक्कीच कॉकटेलचं बॅड पॅच चालू आहे. नक्कीच काल कॉकटेल कमबॅक करायला पाहिजे होतं. खरंच काल कॉकटेलचं कमबॅक जर झालं असतं तर नक्कीच या बैलगाडा क्षेत्रात तो आत्ता सध्याला चर्चेत आला असता कॉकटेल. कारण तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांचा लाडका सुद्धा बैल आहे तो कॉकटेल. परंतु काय असतो, जरा थोडासा वाईट काळ चालू आहे त्या बैलाचा. नक्कीच त्या वाईट काळातून तो लवकर बाहेर येवो, त्याचा फॉर्म जो आहे तो लवकरात लवकर येवो. परंतु बघितलं एका साईडला दुसरी गाडी होती टॉपची, वाटते एवढी सोपी नव्हती गाडी. मी काल सांगितलेलं एका व्हिडिओमध्ये, तुम्ही व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही, की लढत ही बकासुरांच्या चिक्या चिक्यामध्येच होणार आहे. कारण की तीच बैल ठरणार ठरणार होती एक नंबरचा मानकरी. कारण की पैरा जरी बकासूरचा कार्तिक या बैलासोबत एक दोन नंबरचा बैल होता, तो चर्चेत कधी नव्हता. त्या बैलाला बकासूर घेऊन पळाला. आणि इकडे कंदूरचा राजा एक सुद्धा मॅच हरलेला नव्हता, म्हणजे एक सुद्धा सामना हरलेला नव्हता बैलगाड्याचा आदतमधला. आणि तो आणि चिक्या एक मोठा पैरा जुळून होता, परंतु गाडीनं साथ नाही दिली चिक्क्याच्या आणि कंदूरच्या राजाच्या, कारण गाडी जी आहे ती पब्लिकनं लागली होती. परंतु असू द्या, शेवटी नशीब नशीबच असतं. आपल्या पण बकासूरची गाडी किती वेळा प्रेक्षकांना लागली, तिथं आपण काही गाजावाजा केला नाहीये. हार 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 असते, जीत जीत असते. नक्कीच काल आपला बकासूर तीन पायावरती पळाला, खूप वाईट वाटते. तो मालकासाठी पळाला, नक्कीच त्याला आता आराम भेटेल आणि तो एक तारखेच्या मैदानात गरजेल, पुन्हा गरजेल आणि सबंध महाराष्ट्राला कळेल की बकासूर काय चीज आहे. सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय. जेवढे त्याला विरोध कराल तुम्ही तेवढा तो जास्त पळणार. कारण विरोधकांना एवढंच माझं सांगणं आहे की बकासूरला कमी कधीच मैदानामध्ये कोणताच जरी दोन नंबरचा बैल जरी असला तरी खरंच कमी समजू नका. अगदी मी पण कमी समजलेलो. काल मी तुम्हाला सांगितलेलं की बकासूर जास्तीत जास्त गट काढेल, सेमी नाही निघणार बैलाला, कारण की तो बैल कधी बघितला नाही आपण पळताना. परंतु त्या बैलाने सुद्धा दाखवून दिले की खरंच देवाच्या गळ्यात पळायला नशीबच लागतं. आणि नक्कीच खरंच खूप आनंद झाला, बकासूर एक नंबर केला. आणि नक्कीच बकासूर आपला आता लवकरच तुम्हाला बिंजोडच्या मैदानात आणि कदमवाडीच्या मैदानात दिसेलच. बिंजोडचं एक मैदान होते मुंबईमध्ये, नक्कीच त्या मैदानात कमाल करेल का बकासूर. आणि कदमवाडीचा जो बकासूरचा पैरा आहे तो कमेंट्समध्ये सांगा. मी व्हिडिओ मागे ब बनवलाय, त्याच्यामध्ये पैरा सांगितला आहे, पण नाव नाही त्या पैऱ्याचं सांगितलं, कारण बकासूरचा पैरा खूप गुपित असतो. परंतु तो खुलासा झालाय, ती गाडी पळणार आहे, शंभर टक्के पळणार आहे. नक्कीच व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.